नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar शहरातील सारसनगर येथील सीना नदीलगत विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टी दारू व केडगाव उपनगरातील विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टीची तयार करून दारू विक्री होत असल्याची माहिती कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकातील दीपक रोहोकले, सूरज कदम, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, सुजय हिवाळे असं पथक तत्काळ तयार करून खाजगी गाडीनं घटनास्थळी रवाना केले. पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी साडेबारा वाजता केडगाव येथील सोनेवाडी रोडवरील गोपाळ वस्ती येथील शासकीय शौचालयामागे जाऊन खात्री केली असता सोनेवाडी रोडवरील गोपाळ वस्तीतील शासकीय शौचालयाच्या मागे भिंतीच्या आडोशाला गावठी हातभट्टीची तयार दारूची विक्री होत असल्यानं पोलिसांनी अचानक त्या ठिकाणी छापा टाकला असता तिथे एक व्यक्ती भिंतीच्या आडोशाला प्लॅस्टिकचे ड्रम बाळगून गावठी हातभट्टीची तयार दारूची त्याच्याकडे येणाऱ्या व्यक्तींना विक्री करत असताना दिसला. गुन्हे शोध पथकातील पोलिसांनी त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव शुभम विजय शिंदे असं असल्याचं सांगितलंय. पोलिसांनी तिथे झडती घेतली असता त्यांना दोन हजार पाचशे रुपये किमतीचे प्लॅस्टिकचे ड्रममध्ये तीस लिटर गावठी असा चार हजार पाचशे रुपये किमतीचा हातभट्टीचा दारू जप्त करण्यात आली असून ती जागीच नष्ट केली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार तानाजी पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शुभम शिंदे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, ahmednagar.